थकून थकून एका झाडाखाली बसावं. झाडाखाली विंचू निघावा. विंचाला मारण्यासाठी दगड उचलावा. दगडाखालून साप निघावा. सापापासून वाचण्यासाठी पळत सुटावं. पळता पळता एका विहिरीत पडावं. विहिरीत मगर दिसावी. मगरीपासून वाचण्यासाठी पुन्हा वर यावं. वर यावं आणि वाघ दिसावा. वाघापासून वाचण्यासाठी पुन्हा त्याच वेळी उडी टाकावी. उडी टाकता टाकता फांदीला पकडावं. फांदीचा मध तुटावा. मधाचा थेंब तोंडात पडावा. असं छत्रपती शिवाजी महाराजांनी हिंदवी स्वराज्य स्थापन केलं. असं छत्रपती शिवाजी महाराजांनी हिंदवी स्वराज्य स्थापन केलं. आज शिवजयंतीनिमित्त मी शिवाजी महाराजांविषयी बोलणार आहे. बंदुकीच्या जोरावर आणि हंटाच्या धाकावर, बंदुकीच्या जोरावर आणि हंटाच्या धाकावर मी अनेक वाघांना माणसाप्रमाणे जगायला शिकवणारी माणसे बघितली, परंतु बंदुकीच्या जोराशिवाय, हंटाच्या धाकाशिवाय, बंदुकीच्या जोराशिवाय, हंटाच्या धाकाशिवाय इथल्याच माणसांना वाघ बनून जगायला शिकवणारा एकच वाघ बघितला आणि तो वाघ म्हणजे छत्रपती शिवाजी महाराज. छत्रपती शिवाजी महाराज. आज आपण या महाराष्ट्रात आहोत. तो महाराष्ट्र म्हणजे काय? तो महाराष्ट्र म्हणजे शिवरायांच्या विचारांचा, जिजाऊंच्या संस्कारांचा आणि शंभूंच्या पराक्रमाचा साक्षीदार म्हणजे माझा हा महाराष्ट्र आहे. माझा हा महाराष्ट्र आहे. कष्टकरी शेतकऱ्यांचा, दीनदलितांच्या आणि 105 हुतात्मे बलिदानांच्या आणि त्या दिल्लीच्या तख्तालाही घाम फोडणाऱ्या माझ्या जिगरबाज मर्द मावळ्यांचा हा महाराष्ट्र आहे. माझ्या जिगरबाज मर्द मावळ्यांचा हा महाराष्ट्र आहे. आणि याच महाराष्ट्राच्या मातीत 19 फेब्रुवारी 1630 रोजी एका रत्नाचा जन्म झाला आणि तो रत्न म्हणजे छत्रपती शिवाजी महाराज. छत्रपती शिवाजी महाराज. मित्रांनो, महाराजांनी आपल्या जीवनात वस्तू वापरल्या आणि माणसे जपली. महाराजांनी आपल्या जीवनात वस्तू वापरल्या आणि माणसे जपली. परंतु आज आपण काय करत आहोत? मात्र आज आपण वस्तू जपतो आणि माणसे वापरतो. महाराजांनी त्यांच्या दूरदृष्टिकोनातून भारताच्या इतिहासात आपल्या सुवर्ण अक्षरांनी इतिहास लिहिला. स्वराज्याचा इतिहास दिला तो कोणी एऱ्यागेऱ्याने नव्हे. स्वराज्याचा इतिहास दिला तो कोणी एऱ्यागेऱ्याने नव्हे, तर स्वराज्याचा इतिहास दिला तो हिरव्या पिवळ्या शालीनं, तलवारीच्या खणखणाटीनं, घोड्याच्या टापानं, शालीच्या ताफानं आणि हाच इतिहास रचला तो छत्रपती शिवाजी महाराजांनी. छत्रपती शिवाजी महाराजांनी. शिवांवर आई जिजाऊंनी लहानपणापासून उत्तम संस्कार करून त्यांना आदर्श व्यक्तिमत्व घडवले होते. अवघ्या वयाच्या 14व्या वर्षी स्वराज्य स्थापनेचे धाडसी स्वप्न त्यांनी पाहिले व त्या दृष्टीने त्यांनी त्यांची होळकर सोडून ठेवून ते प्रत्यक्षात उतरविले. त्यांनी तानाजी, सूर्याजी, बाजीप्रभू, जीवा महाला असे जीवाला जीव देणारे मावळे जपले. त्यांनी तोरणगड, गड आला पण सिंह गेला, शाहिस्ते खानाची फजिती, आग्र्याहून सुटका या सर्व कारणाहून त्यांच्या प्रसंग या सर्व प्रसंगाहून त्यांच्या कारणाची आपल्याला माहिती मिळते. शिवाजी महाराज नुसते राजेच नव्हते. शिवाजी महाराज नुसते राजेच नव्हते, ते युगपुरुष होते. प्रजेवर अन्याय अत्याचार करणाऱ्यांचा त्यांनी चोख बंदोबस्त केला होता. त्यांनी भावनेपेक्षा कर्तव्य श्रेष्ठ समजले. शक्तीपेक्षा युक्तीने कार्य प्रजेच्या कल्याणासाठी वाहिले. छत्रपती शिवाजी महाराज हे खऱ्या अर्थाने जनतेचे राजे होते. आजचे राजकीय पक्ष आपल्या सत्तेसाठी जनतेचा फायदा घेताना दिसत आहे. तारीख तिथीचा वाद महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यात मित्रांनो, छत्रपती शिवाजी महाराज हे राजकीय लढ्याचे नक्कीच होते, परंतु ते असे विशिष्ट पक्षासाठी मर्यादित नव्हते. आजचे राजकीय नेते शिवरायांच्या नावावर मतपेटीत मतांची भीक मागत फिरत आहे. शिवरायांची नीती, जिजाऊंचे संस्कार व शिवरायांचा संघर्ष या सर्व बाबी बारकाईने समजावून शिवशाही अंमलात आणणे ही आज काळाची गरज आहे. शिवरायांचा गौरवशाली इतिहास आज तरुणांनी आत्मसात करणे काळाची गरज आहे. मित्रांनो, जगात शिवनीचा वापर करून अनेक योद्धे लढाई जिंकण्याचे उदाहरणे आहे. अमेरिकेचे माजी अध्यक्ष बराक ओबामा म्हणतात, जर शिवाजी महाराज आमच्या देशात जन्माला आले असते तर आम्ही त्यांना सूर्य संबोधले असते. जर शिवाजी महाराज आमच्या देशात जन्माला आले असते तर आम्ही त्यांना सूर्य संबोधले असते. इंग्रजांनी भारतावर 150 वर्ष राज्य केले, परंतु जाता जाता इंग्रज गव्हर्नर म्हणतात, शिवाजी महाराज आणखी 10 वर्ष जगले असते तर इंग्रजांना हिंदुस्थानाचा चेहराही पाहता आला नसता, इंग्रजांना हिंदुस्थानाचा चेहराही पाहता आला नसता. असे ते आमचे रयतेचे राजे राजे छत्रपती शिवाजी महाराज. मग तुफान गरजतो आग ओकतो वाघ मराठी माझा, तुफान गरजतो आग ओकतो वाघ मराठी माझा, सन्मान राखतो शान जोखतो तुफान मातीचा राजा, तो तुफान मातीचा राजा. वाघाची चाल गरुडाची नजर, वाघाची चाल गरुडाची नजर, स्त्रियांचा आदर व शत्रूंचे मर्दन, असेच असावे मावळ्यांचे वर्तन. ही शिवरायांची शिकवण, ही शिवरायांची शिकवण. जर ताजमहल ही प्रेमाची निशाणी असेल तर शिवनेरी किल्ला एका सिंहाची कहाणी आहे, शिवनेरी किल्ला एका सिंहाची कहाणी आहे. जर सूर्यनारायण उगवले नसते तर आकाशाचा रंगच समजला नसता. जर सूर्यनारायण उगवले नसते तर आकाशाचा रंगच समजला नसता. जर छत्रपती शिवाजी महाराज जन्मले नसते तर खरंच हिंदू धर्माचा अर्थच समजला नसता, हिंदू धर्माचा अर्थच समजला नसता. शेवटी मी इतकीच म्हणू इच्छिते, देवाकडे एक फूल मागितले त्याने पूर्ण बागच दिली. देवाकडे एक फूल मागितले त्यांनी पूर्ण बागच दिली. देवाकडे एक राहायला घर मागितले त्यांनी पूर्ण राजवाडाच दिला. आणि देवाकडे प्यायला पाणी मागितले तर त्यांनी पूर्ण समुद्रच दिला. आणि देवाकडे देवच मागितला तर देवाने छत्रपती शिवाजी महाराजांसारखा देव माणूस दिला, छत्रपती शिवाजी महाराजांसारखा देव माणूस दिला. जय भवानी! छत्रपती शिवाजी महाराजांचा. धन्यवाद.